नमस्ते, मी अतुल पाटील, उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन. आपण कल्याण डोंबिवली महापालिकेतर्फे शहरामधील कचरा संकलन, त्याची वाहतूक आणि त्याच्यावर प्रक्रिया करणं ही कामं आपण महापालिकेतर्फे पार पाडतो. अं, आपण संपूर्ण जे कल्याण डोंबिवली शहरातील दहा वॉर्ड आहेत, त्या दहा वॉर्डमधील संपूर्ण घनकचरा कलेक्शन करतो. आपल्या त्या वाहनामधून आपले जे काही अं, डोंबिवली, त्याचबरोबर अं, उंबर्डे आणि बारावे इथे आपले जे घनकचरा व्यवस्थापनचे प्रोसेसिंगचे प्लांट आहेत, त्याच्यावर आपण त्याच्यावर प्रक्रिया करतो. त्याचबरोबर दहा टन कॅपॅसिटीचे आपले तीन ठिकाणी छोटे बायोगॅस प्लांट आहेत, त्याच्यावर आपण प्रक्रिया करतो. अं, आपण नुकतेच सात जे आपले वॉर्ड आहेत डी टू जे, याच्यामधील कचरा कलेक्शन, वाहतूक, रस्ते सफाई व वॉर्ड स्वच्छता या बेसिसवर आपण एक कन्सेशनर याच्यासाठी नेमलेला आहे की ज्या कन्सेशन कन्सेशनरद्वारे अ, संपूर्ण नवीन गाड्या, त्याच्यामध्ये काही टिप्पर असतील, काही बॅटरी ऑपरेटेड व्हेकल आहेत, त्याच्यामध्ये मोठ्या एल आर सी आहेत, काही वेस्ट टू वेल्थ सेंटर आपण उभारतोय की ज्याच्यामध्ये छोट्या घंट्या गाड्यामधून कचरा आणून तो कॉम्प्रेस करून मोठ्या कंटेनरमधून त्याची वाहतूक करणार आहे, जेणेकरून शहरामधील जे काही अ, कचरा संकलनासाठीची किंवा ट्रान्सपोर्टेशन जे होतं ते कमी होऊन अ, नागरिकांनाही त्याचा अ, फायदा होणार आहे.